हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. सगळी कामं वगैरे आवरलेले आहेत. एकमेव काम आहे ज्याचा मला खरंच खूप कंटाळा येतो, ते काम म्हणजे कपड्यांच्या घड्या घालणे. मला खरंच अजिबात आवडत नाही कपड्यांच्या घड्या घालायला, पण नाविलाजाने असं वरती ठेवू वाटत नाही. तेवढं एकच काम राहिलेलं आहे. आदरेश बाबूच्या कपड्यांच्या घड्या घालायच्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. बाकी सगळी कामं ऑलमोस्ट माझी आवरलेली आहेत. आदरेश बाबू कुठे आहे? तर आदरेश बाबू छान मस्त एकटा, कोणी सोबत नाही आहे त्याच्या, एकटाच शाळेत जाऊन बसलेला आहे. कुठं दिवस उजवडला काय माहीत, आज शाळेत एकटा जाऊन बसलेला आहे. कधी बसत नाही तो, पण आज छान मस्त शाळेत जाऊन बसलेला आहे. आता जरा जरा सवय केली त्याला एकट्याला बसायची, बसायला लागलेला आहे. चला, माझा भात बहुतेक I think लागलेला आहे. मला थोडं थोडं वास यायला लागलेला आहे. असं काहीतरी होतं, एक काम करायला गेलं की दुसरं कामाची वाट वाट लागते. एवढा लागला नसेल थोडा, मी जाऊन गॅस बंद केला आहे वास यायला लागल्यावर मला, पण वास येत होता थोडासा. सो आदिराज बाबूला काय म्हणतात, थोडंसं बाबांच्याकडे ठेवून आम्ही काहीतरी छान मस्त शिकायला चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवतेच मी ते, इथे बघू शकता. छान मस्त शिवण क्लास आलेला आहे, फॅशन डिझायनिंगचा क्लास आलेला आहे. तो क्लासचं काय एक महिनाभराचाच आहे. एक महिनाभर कसं तरी आदरेश बाबूला ॲडजस्ट करता येईल. बाबा वगैरे असतात घरी घ्यायला, एक दोन तासाचंच आहे, त्यामुळे मी जाते. दिवसभर असले की मग मी अजिबात जात नाही, पण एक दोन तासाच आहे त्यामुळं काही वाटत नाही, जाऊन येतो. आणि छान मस्त त्यांनी सुरुवात बघा इथून केली होती. तुम्हाला एक मिनिट दाखवते मी. साध्या टाक्यापासून केली होती, म्हणजे सुरुवात त्यांची इथून आहे. धाव टाका आहे हा पहिला जो आहे तो, त्यानंतर ना हा डबल टाका, त्यानंतर ना परत हा साखळी टाका. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी काय म्हणतात टाके शिकवले होते. बघू शकता इथं छान छान मस्त असे वेगवेगळं काहीतरी शिकायला वाटलं की नाही भारी वाटतं, इंटरेस्टिंग वाटतं. त्यात रस आपला वाढत जातो की अजून आपण काहीतरी शिकायला हवंय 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 असं होतं. सो काय म्हणतात, दोन तासाचाच होता फक्त, म्हणून मी गेले, नाही तर मी काय जात नाही. आदर्श बाबूला दिवसभर टाकून मी जाऊ शकत नाही, कारण आता असं त्याला अजून काही सांगता येत नाही की मला हे हवं आहे ते हवं आहे, असं झालं तसं झालं, त्याला काहीच अजून सांगता येत नाही. एक दोन तासाला बघ कोणतरी बघू शकतं घरात, म्हणून तेवढ्या वेळात मी जाऊन येते. पण छान वाटतं कधीतरी तेवढंच, काय म्हणतात एक दोन तास तेवढंच रिलॅक्स असतं, रिलॅक्स मोडमध्ये असतं की सगळं टेन्शन विसरायचं आणि स्वतःला काहीतरी शिकायचं आहे म्हणून जायचं. नाहीतर इतर वेळेस मग काय भरपूर टेन्शन असतं डोक्यात, म्हणजे काय टेन्शन म्हणण्यापेक्षा विचार असतात भरपूर की हे करायचं ते करायचं, हे असं झालं ते तसं झालं. घरात तर भरपूर कामं असतात. एक काम झालं की त्याला दुसरं जोड काम हे असतंच असतं. मग त्याला आदरेश बाबूचं हे करा ते करा ते करा ते करा. पण एक दोन तास काय म्हणतात तेवढं छान मस्त रिलॅक्स वाटतं की आपण स्वतःसाठी काहीतरी करतोय, स्वतःसाठी वेळ देतोय तेवढा असं वाटतं. किती छान मस्त आमचं एक, मी एकटीच नाही, अशा भरपूर बायका आहेत म्हणजे येतात तिथे, सगळेजण बसून एकत्र छान एकमेकींशी गप्पा मारत आमचं हे काम चालू असतं. पण तेवढंच भारी वाटतं, कारण आपण असं जर वेळ काढायला गेलो तर असा वेळ आपल्याला अजिबात भेटत नाही. सो काय म्हणतात तेवढ्या वेळात तो तेवढा वेळेत वेळ काढून जायचं. आज बघू संध्याकाळी जमलंच तर काय म्हणतात, आज वेळ भेटला तर संध्याकाळी राखी आणायला जाऊ. कारण बघूया उद्या शनिवार आहे, आदर्श शनिवार रविवार असल्यामुळे आदर्शच्या पप्पांना सुट्टी आहे. आमचा प्लॅन चाललेला आहे की आपण शनिवारी उद्या जाऊ आणि रविवारी किंवा सोमवारी लगेच रिटर्न परत येऊ. कारण जास्त दिवस राहिलं की मग मला येऊ वाटत नाही परत लवकर. <laughs> मी आदर्श पप्पांना आधीच सांगितलं, जास्त दिवस राहिलं ना मला येऊ वाटत नाही, मग लगेच राहू वाटते अजून. काय म्हणतात, माहेरी जाताना पण पळत पळत जातं आणि येताना पाय निघत नाही, अडखळत आहे पाय, असं गती होते तिथे गेल्यावरती. आदर्श बाबूला पण कसं, आदर्श बाबू पहिले दोन तीन दिवस अजिबात राहत नाही. पहिले असं दोन तीन चार दिवस तरी छान अजिबात राहत नाही, कोणाकडे जात नाही, काय नाही. आणि नंतर ना काय होतं, मग आम्ही निघायची वेळ आली की दोन दिवस राहिलं की मग हा सगळ्यांच्याकडे जातोय, छान मस्त खातोय पितोय. मग सगळेजण म्हणतात हां पोरगा आत्ताच आमच्याकडे राहायला लागला, लगेच चाललीस तू, असं होतंय. मग मग काय करायचं सांगा, त्याच्यासाठी मला एक निवांत पंधरा दिवस राहायला लागेल, तेव्हा मग त्यांचं मन भरेल. आदरेश बाबू म्हणा त्यांचं मन अजिबात भरत नाही. आदरेश बाबू राहिला की त्यांना असं वाटतं अजून एक दिवस राहायला पाहिजे, अजून एक दिवस राहायला पाहिजे. आता तर रात्री बहीण फोन केला होता, व्हिडिओ कॉल दिला, तेव्हा ते पोराला पाठवून द्या, तुम्ही दोघं या नाहीतर बसा तिकडं, पोराला तेवढं पाठवून द्या. एकदा आदरेश बाबूला कळायला लागलं की मग आदरेश बाबू छान मस्त निवांत राहील सोडा. पण आता कळत नाही तोपर्यंत तरी आम्ही राहायलाच पाहिजे त्याच्यासोबत. एकदा तीन चार वर्ष झालं त्याला कळायला लागलं की मग जातो, मला घेऊन चला म्हणेल मग. पण काय म्हणतात, एवढा एक आदरेश बाबू तीन साडेतीन वर्षाचा होपर्यंत जो पिरियड आहे तोपर्यंतच मला सारखं जाता येईल किंवा मग सारखं सुट्ट्या घेता येईल. एकदा तो शाळेत गेला की मग तिथनं पुढं आमच्या सुट्ट्या संपल्या. मे महिना, दिवाळी, क्रिसमस असल्या सुट्ट्यांना आम्हाला जावं लागेल. आधीमध्ये जर जातो म्हणलं तर तेव्हा जाता येणार नाही. आदरेश बाबू शाळेत जोपर्यंत जात नाही तोपर्यंतच हा कालावधी. एकदा शाळेत चालला की मग सगळा आमचा डाव फिसकटला. आम्हाला काही म्हणजे काही कुठे जाता येणार नाही, कुठे चालता येणार नाही. सो काय म्हणतात, आदरेश बाबू बरोबरची ही जर्नी आहे ती छान मस्त एन्जॉय करूया आत्ता तोपर्यंत, शाळेत नाही तोपर्यंत. आणि शाळेत एकदा तो शाळेत गेला की आम्ही पण शाळेत गेल्यासारखंच आहे. त्याच्याबरोबर त्याचा अभ्यास घ्या, हे करा, ते करा, ते करा, नव्याने शाळेत गेल्यासारखं होईल आम्हाला. सो असो, आता कधी येतोय काय माहीत. आता मस्त शाळेत तर छान बसलाय, काय काय खात, लाडू, शिरा, उपीट सगळे येतं शाळेत खाऊ खात बसलेला आहे छान. तो गेलेला आहे त्यावेळेत म्हणलं तुम्हाला छान मस्त काहीतरी आज दाखवावं म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. अजून याच्या पुढचं पण शिकवलेलं आहे. मी दोन दिवस गेले नव्हते, आदरेश बाबूला घरी घ्यायला कोण नव्हतं, त्यामुळे मी दोन दिवस गेले नव्हते. त्याला घरी कोणतरी घ्यायला असले की मी जाते, घरी घेऊन घ्यायला नसलं की मग मी अजिबात जात नाही, कारण मग त्याला एकट्याला कसं सोडून जायचं असं होतं. सो म्हणून नव्हते गेले मी. आता बघूया आज काय काय शिकवतात. आज तुम्हाला ह्या क्लासमधलं पण मी दाखवते, थोडासा व्हिडिओ दाखवते. बघा किती छान मस्त वाटतं, कारण भरपूर बायका असतात ज्या असं काय सगळेजण एकत्र येऊन एकमेकींना सहाय्य करून आम्ही असं काम करत असतो. आज काय तर पुढचं नवीन शिकवलेलं आहे, ग्रुपवरती त्यांनी टाकले होते. आणि हेच असं नाही की म्हणजे फॅशन डिझायनिंगचं असे भरपूर क्लासेस येतात तिथे, पण आदर्श भाऊमुळे मला जेवढं टाईम भेटतो तेवढ्यातून मी जाण्याचा प्रयत्न करत असते.
असो, असं आहे सगळं हे. असं व्हिडिओमध्येच पुश केला, कारण मला वाटलं माझा भात जास्त चांगला आहे. मी भात काय म्हणतात डबे लावते, कुकरचे जे डबे असतात ते लावते. आज दुसरा भात शिल्लक होता म्हणून मला आता एकासाठी कुठं लावू, म्हणून मी आपलं छोटं कुकर असतो त्यात लावलेला आणि त्यात सगळी अशी वाट लागलेली आहे. म्हणून मी ना असं लक्षात राहत नाही म्हणून मी डबे लावते. एक एकदम तीन शिट्ट्या झाल्या की भात होतो, असं असतंय. हे असं लावलं की सगळं डावच फिसकटते माझा, म्हणून मी त्या बारक्या कुकरला भातच लावायचा बंद केलेला आहे तेव्हापासून. तरी आदर्श बाबू आत्ता नाही आहे, नाही तर तो असला तर अजून करपला असता. काय माझ्या लक्षात राहत नाही मग, मेमरी मेमरी लॉस व्हायची वेळ आले असं वाटायला लागले मला. काही म्हणजे काहीच लक्षात राहण्यात झाले. असं चला, आदर्श बाबू येईल आता एवढाच. सकाळी थोडंसं खाऊन गेला होता आणि परत त्याला काय खाते का बघू, कारण जायच्या आधी त्याला छान मस्त निवांत भरवून जावं लागतं, मग मी टेन्शन फ्री असते. एकदा त्यानं खाल्लं की मग काही नि-, नसतं, निवांत असते मी. पण न खाता गेलं की मला उरउर लागते, मग बाळाला चारून आलो नाही तसं ठेवून आलो असं लागतं. सो त्याला आता आणते शाळेतनं, छान भरवते क्लासच्या आधी जायच्या आधी, आणि मग बाकीचं आमची पुढची प्रोसेस. असं व्हिडिओ एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.